नगरमध्ये अनाधिकृत थडग्यांवरून खळबळ सकल हिंदू समाजाचा जिल्हाधिकाऱ्यांना इशारा आंदोलनाची चे अहिल्यानगर शहरात अनाधिकृत थडग्यांवरून पुन्हा एकदा वाद निर्माण झाला आहे सकल हिंदू समाजाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत शहरातील वाहतुकीस अडथळा ठरणारी थडगी तात्काळ हटवण्याची मागणी केली आहे निवेदनात म्हटले आहे की न्यायालयाने वारंवार आदेश देऊनही प्रशासन कारवाई टाळत आहे शहरातील हिंदूंनी स्वतःहून धार्मिक स्थळे मागे घेतली परंतु अनाधिकृत थडगी मात्र जागेवरच ठेवण्यात आली आहेत या ठिकाणी अनाधिकृत वापर बांधकाम व ताबा घेण्याचे प्रकार सुरू असून हे एक प्रकारे लँड जिहाद असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर या थडग्यांच्या निमित्ताने तणाव निर्माण होऊ शकतो असा इशाराही समाजाकडून देण्यात आला आहे प्रशासनाने कारवाई न केल्यास सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल असा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आला आहे काल अहिल्यानगर शहरामध्ये जी घटना घडली जे अनधिकृत एक खडग थडग लोकांनी पाडण्यात आलं तर ते पाडण्यात आलं पण ती पाडण्याची वेळ का आली आता जे रोडच्या कामं चालू आहेत कॉन्क्रीट करण्याचे त्यामध्ये आमचं सिद्धार्थनगर भागामध्ये अण्णा भुसाटे चौकात एक मंदिर होतं हिंदू ते आम्ही समंजस्यानी सर्व हिंदूंनी ते रोडमध्ये येत होतो तर ते मागं घेण्यात आलं त्याचप्रमाणे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्या चौकात पण एक मंदिर होतं ते मागं घेण्यात आलं तर हे फक्त हिंदूंनीच या गोष्टी स्वीकारायच्या का हिंदूंच्या दरवेळेस हिंदूंनी मान्य करायचं व हे जे मुस्लिम समाज आहे त्यांनी त्या थडग्याला आणायचं एखादा दगड आणायचा त्याच्यावर हिरवं कापड टाकायचं व ते रोडमध्ये अतिक्रमण करायचं तर काल जी घटना घडली तर याचाच एक उद्रेक होता की दरवेळेस हिंदूंनी ॲडजस्टमेंट करायची व हे मुस्लिम समाजाने आडमोठेपणाची भूमिका घेतली तर आम्ही या घटनेच्या माध्यमातून प्रशासनाला सांगतो की आत्ताच आम्ही सर्व हिंदू धर्मींच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे आठ दिवसाच्या आत जर हे सर्व थडगे काढले नाही आता जसं कॅन्टल साहेबांना सांगले की सुप्रीम कोर्टाचीच ऑर्डर आहे तर ती प्रशासनाने त्याचा सर्व पॉलअप घेऊन आठ दिवसाच्या आत ते मन जे थडगे आहेत ते काढण्यात यावे नाही काढण्यात आले तर आठ दिवसात मोर्चा निघालवाय आता जी काल घटना घडली तशी घटना परत जर घडली तर याला सर्वच प्रशासन जबाबदार नगर शहरामध्ये एक रस्त्याच्या मधोमध असलेली दडगा काही अज्ञात लोकांनी पाडली तर त्याला रस्त्यावरचे ते खडग पाडण्यात आलं आणि ते पाडल्यानंतर नगरमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली रस्ते पाहता मेहरबान सुप्रीम कोर्टाने संदर्भात केव्हाच आदेश दिलेला आहे की ही रस्त्याच्या मधी येणारी ही थडगी तत्काळ पाडून टाकण्यात यावी काढून टाकण्यात यावी वास्तविक आता नगर शहरामध्ये जी काही थडगी आहेत ही रस्त्याच्या मधोमध आहेत आणि ते संपूर्ण मिरवणुकीचा मार्ग आहे त्यामुळं तिथं कायम तणावाचं वातावरण निर्माण होत असतं असं असताना सुद्धा काल अज्ञात व्यक्तीने ते थडगं तोडलं आणि ते तोडल्यानंतर प्रशासनाने त्याची गांभीर्यानं दखल घेऊन ते पुन्हा बांधकाम केलेलं आहे मग हा सुप्रीम कोर्टाचा अवमान नाही का जर एखाद्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आणि तिथलं अतिक्रमण जर तोडून टाकलं आणि तिथं तिथल्या तिथं राहणाऱ्या लोकांनी जर परत अतिक्रमण केलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला जातो मग हे थडगं परत बांधणाऱ्या लोकांवर गुन्हा का दाखल होऊ नये त्यामुळे आमची अशी मागणी आहे आम्ही त्या आम जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आणि त्यांना सांगितलं आहे की नगर शहरातली ही थडगी तत्काळ हटवण्यात यावी कारण तो काही मुस्लिम समाजाचा भाग नाही आहे तेव्हा कुठल्याही धर्माशी संबंध नाही आहे तर तेव्हा एक लँड ह्याजचा प्रकार आहे आणि अशा प्रकारे एखादं थडगं बांधायचं दोन तीन फुटाचं आणि तिच्या आजूबाजूला ते हळूहळू मग त्याची सेवा करण्यासाठी म्हणून एखादी छोटीशी रूम बांधणार मग तिथं काही लोक राहिला येणार आणि हळूहळू त्यांची ती वस्ती त्या ठिकाणी वाढत जाणार असाच प्रकार सर्वत्र होताना दिसत आहे त्यामुळं ही थडगे तत्काळ पाडण्यात यावी आणि आम्ही त्यांना आठ दिवसाचं अल्टिमेटम दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की जर का तुम्ही आठ दिवसाच्या आत याच्यावर कारवाई केली नाही तर आठ दिवसानंतर आम्ही नगर शहराचे लोकप्रिय आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड असा भव्य मोर्चा काढू आणि मोर्चा काढून त्याच्यानंतर जर समजा नगर शहरामध्ये काही कायद्या सुव्यवस्थेची जबाबदारी निर्माण झाली परिस्थिती निर्माण झाली तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची असेल असं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आता निघून सांगितलेलं आहे अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा